सारखा आवाज काढून बोलतोय, बावळट कुठला. नॉनसेन्स. तुम्ही कशाला दिला त्याला फोन बोलायला? तुम्हाला तरी अक्कल आहे का? असं बोलतो तो, काही बोलतोय मला.
कॉल करतोय आणि त्याला मी लेडीजच्या आवाजात बोलतोय. बघू आता आवाज तर येईल ना.
हॅलो.
हा, जमतंय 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 जमतंय. म्हणजे तर आपण त्याला फोन लावूया आणि बघूया काय रिएक्शन येते. हो, त्याला कळलं नाही पाहिजे लवकर, नाही का, की आपण बोलतोय म्हणून. तर लावूया फोन. थांबा, बघूया आपण काय होतं. नंबर बरोबर आहे का? ओके, तर आपण लावूया. त्याला फक्त अंदाज नाही लागला पाहिजे. रुमाल बिमाल लावू का जरा?
परत लाव.
कट करून परत एकदा लावू का?
हॅलो.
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 हा, बोला.
कोण बोलतोय? कोण बोलतोय?
मी कोण नाही बोलत.
काय बोलतो मग? मी कोण नाही बोलत.
हॅलो.
हॅलो, हा.
कोण बोलतोय?
मी कोण नाही बोलत.
कोण नाही बोलत?
हा.
कुठं लागलाय फोन?
हा.
फोन कुठे लागलाय?
तुम्हाला कुठं लावायचं का?
माझीच मजा घ्यायला लागलाय वाटतं.
हॅलो, फोन कुठे लागलाय? आम्हाला पुण्याला फोन लावायचा होता.
हा, मग हे चाकणला फोन लागलाय.
हा.
चाकणला फोन लागलाय, चाकणला.
तुम्ही असं का बोलताय मग?
हा.
तुम्ही असं का बोलताय?
माझा आवाज तुम्हाला.
हो, पहिलं वेगळं बोलत होते तुम्ही.
हा, मला तिथं बोलवते.
हा, तर नाव काय तुमचं?
हा.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव काय नाही बोलत.
हा.
काय नाही बोलत भाऊ. आज नाही बोलत, काय नाही बोलत.
काय नाही बोलत?
हा.
अहो, असं कुठं नाव असतं का?
आहे.
हा?
आहे ना.
तर ऐका ना, मी काय म्हणते.
हा, बोला की.
तुम्हाला भेटायला जमेल का?
नाही नाही नाही.
का हो?
नाही हो.
का नाही जमणार?
मला भेटायला टाकला या.
मी इकडेच राहते पिंपरीमध्ये.
हो का?
हो.
मग तिकडे राहा, का नाही येतो इथं?
हा.
तिकडेच राहा, इकडे कशाला येता?
मग तुम्हाला भेटायला येते.
अहो, कशाला? नाही आम्हाला भेटायचं मला.
तुमचं लग्न झालंय का?
हा.
हो का?
हो.
तुम्ही राहायला कुठे आहे?
का पण ना.
खोटं बोलताय तुम्ही, खोटं.
हा.
साप खोटं बोलताय तुम्ही.
हा.
तुम्ही चाकणला नाही राहत.
हा, मग कुठं राहतो?
तुम्ही माझ्या हृदयात राहता.
हो हो. तुमच्या हृदयात तुम्हीच राहा, आम्हाला राहायचंय.
हा.
तुमच्या हृदयात तुम्हालाच राहा, आम्हाला राहायचं.
तुम्ही माझ्या दिलामध्ये राहता.
हा, तुम्हीच राहा, आम्हाला राहायचं.
अहो, ऐका ना.
अहो, बाहेर घ्यायचं का काही करायचंय ठेवू का?
हॅलो, ठेवू नका. मी कोंढव्यात राहते, कोंढव्यात.
हा.
कोंढव्यात राहते मी, कोंढव्यात.
कोंढव्यात राहा, तुमच्या भोगात राहा, आम्हाला काय करायचं? हॅलो.
शिव्या कशाला देताय?
टीव्ही कोणाला दिली?
आता तर तुम्ही बोलले.
काय?
छी, घाणेरडे बाबा.
हॅलो.
शिव्या द्यायला लागलं तर त्याला पण ते पाचरच आहे.
कोण बोलत होतं? पानसरे नव्हतं वाटतं नंतर.
त्याला म्हणा, तुम्हाला किती लेकरं आहेत?
अरे यार,
वजन कमी करा म्हणा.
ओ, गाडी चालवते होते, गाडी चालवते.
तुम्हाला ओळखलं असेल मे बी त्याने.
नाही बाबा,
पण
असाच बोलतो आडवा आडवा.
त्याला कळलं असेल मे बी कुठला तरी पोरगा बोलतोय म्हणून. मित्र मजे घ्यायला लागलाय म्हणून.
कोण उचला ना आता? दुसरं कोणाला तरी लाव आपण, थांब, अजून एखाद्याला घेऊ.
आमरबड काय करायचं म्हणून लागलं.
हॅलो हॅलो, अहो म्हणलं तुम्ही कोंढव्यात राहता ना? अहो मी बघितलं त्या दिवशी तुम्हाला, ते काय होतं दहीहंडीच्या इथं नाचत होते तुम्ही, ते हंडी होती ना दहीहंडी, तिथं नाचत होते ना तुम्ही? हो, ते जमेल का तुम्हाला भेटायला? हा, किती पोरं आहेत तुम्हाला? पोरं किती आहेत तुम्हाला पोरं? हॅलो
कट गेला, चिडलाय लय, चिडलाय लय, चिडलाय, शिव्या द्यायला लागला. थांब जरा, कुणाला कुणाला तरी घेऊ, थांब जरा, कट कर, थांब, कट कर जरा. दुसऱ्या मित्राला लावू.
hello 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 hello
बोला ना नाही.
hello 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 hello, आवाज येतोय माझा? हॅलो हॅलो हॅलो, ऐका ना, मला त्या विठ्ठल दादाचा नंबर पाहिजे होता तुमच्याकडनं. Hello hello hello.
मलाच कंटाळा यायला लागलं. बोला नाही त्या याच्याकडे हप्तेवाल्यांचे फोन येतात म्हणून ह्यो बोला नाही करा, माहिती का तुला व्हिडिओ चालू का? गावऱ्याला घेऊ का गावऱ्याला? थांब.
हॅलो.
हॅलो, हा बोला.
कोण कोण बोलतोय?
हॅलो, तुम्ही कोण बोलताय? तुम्ही फोन केलाय.
आयशा बोलतोय.
आयुष्या
हो.
गौरव बोलतोय. आपण कोण बोलतोय सांगा मला.
आयशा बोलतोय.
हा, पण तुम्ही कुठला बोलताय हे पण सांगा.
कात्रजमधनं बोलतोय.
अत्र बोलता का? हा बोला.
हो. तुम्ही कुठून बोलताय?
मी पण कॉलेजला बोलतोय.
अच्छा. डीपीला बघितलं, चांगला फोटो आहे तुमचा.
बघितलं होतं का मला?
हो.
कुठं?
इस्कॉन टेम्पल पाशी.
कुठं? Call centre. Hello,
Call centre.
कुठं बघितलं होतं?
ISKCON temple.
बरं, मग आता काय प्लॅन?
जमेल का मग भेटायला?
हा, कुठं येता का मला भेटायला?
चालेल का?
हा, जमलं मला. तुम्ही येता का भेटायला मला?
हॅलो.
हॅलो,
हा, एक मिनिट हा. जमेल का मग? हॅलो. हॅलो.
हा बोला.
कुठे येऊ मग?
आईले पोरं येडे का रे?
हॅलो,
हॅलो.
हा बोला ना.
ते जमेल का यायला तुम्हाला?
कुठे आहे ते सांगा की.
तुम्ही सांगा, मी येते तिथे.
या कोंडव्यात.
कुठे येऊ कोंढव्यामध्ये?
हा,
कुठे येऊ कोंढव्यामध्ये?
कोंढव्यामध्ये या, गंगा तीर्थ मंदिरात.
कुठे आहे?
हा, हॅलो,
कुठे आहे?
लक्ष्मीनगरमध्ये.
खाली आवाजात.
ते कुठं आहे? ते कुठं आहे?
हा?
पेढे सांगा माझ्या.
माझ्याकडे मोठी गाडी आहे, पण घेऊन येऊ का? चालेल ना?
गटर आणताय?
हा,
बस आणताय का ट्रक आणताय?
मोठी गाडी आहे माझ्याकडे, मोठी.
हा, कुठली मोठी बस आहे का ट्रक आहे?
अहो ना, ओमनी ओमनी.
ओमनी आहे का? किडनॅप करायचं कोणाला?
नाही हो, मी स्कूल बसवरती ड्रायव्हर आहे ना.
बरे, घेऊन स्कूल बस घेऊन या. हे जायची आपल्याला फिरायला कोणतरी गाडी. हॅलो.
हॅलो. हॅलो.
हॅलो.
हॅलो.
हा.
अहो, कोण बोलतोय असं बावळट?
ते बाबा सचिन शेवटे.
हॅलो. हॅलो, कोण बोलतोय असं? बावळट आहे का? मूर्ख मूर्ख कुठला आहे? हॅलो. अरे बावळट.
हॅलो.
अहो, कोण बोलतोय हा मूर्ख मुलगा?
मूर्ख मुलगा तो सचिन शिंदे.
कोण आहे हा? हॅलो.
हा.
अहो, कोण आहे तुमचा असला मित्र बावळट? हा,
मी तर सगळं बावळट आहे.
मुलींसारखा आवाज काढून बोलतोय, बावळट कुठला.
हा ना.
नॉनसेन्स. तुम्ही कशाला दिला त्याला फोन बोलायला?
ठीक आहे, मांडव बांधतो होता आमची इथं.
तुम्हाला तरी अक्कल आहे का? असं बोलतो तर काही बोलतोय मला.
मस्त तुमचे.
कोण मिठा?
हॅलो.
हॅलो, कोण बोलतोय हे असलं? हॅलो, त्यांना द्या बरं फोन जरा.
हॅलो.
मग तुम्हाला बोलायचं का नाही माझ्याशी? नाही तर राहू द्या.
नाही, तुम्ही भेटायला या, मग बोलू आपण हा.
मग कुठे येते तरी सांगा.
अहो, वनराई मित्र मंडळ.
ते कुठं आलं?
शिसंदीवर आलो.
हा? कुठं आहे जमीन?
लोक शाळा आपल्यासोबतच करतोय हा, बघ की.
शाळा नाही, शाळा गावला होता. या मला भेटायला, या मला भेटायला, हा मला भेटायला कुठे येऊ सांगा भेटायला. कावरा बावरा झालाय, कावरा बावरा.
काय
आलो आलो आलो.